श्री स्वामी समर्थ. तर एक ता नाशिकच्या ताई आहेत बरं का, त्यांनी स्वामींसाठी बघा त्यांच्या मुलाच्या बर्थडे निमित्त छान असं बघा हे ताट आपल्याला शेगाववरून आणलं होतं ताईंनी. खूप सुंदर ताट आहे, तुम्ही बघू शकता केळीचं पान. तर आता शॉपवरती तर आपण स्वामींना नैवेद्य मिठाई वगैरे दाखवतो, पण पूर्ण स्वयंपाक आपण घरामध्ये बनवून घरच्या स्वामींना नैवेद्य दाखवतो. तर ताईंनी भेट आणलंय बरं का, हे आपल्याकडे विक्रीसाठी वगैरे नाही आहे. तर सुंदर असं बघा हे केळीचं पान आहे, त्याच्यामध्ये बघा ताईंनी ग्लास आणलाय, दोन वाटे आहेत, त्यासोबत बघा छान असं खोलगट आहे. स्वामी माऊली ताईंच्या ताटामध्ये नैवेद्य ग्रहण करा, कारण ताईंनी इन्स्टाला कमेंट केली की शीतलताई आमचं ताटात स्वामींना नैवेद्य दाखवा. स्वामी नैवेद्य ग्रहण करा. ताईंनी सुंदर असं तुमच्यासाठी ताट आणले त्यांच्या बाळाच्या बर्थडे निमित्त. आणि आज खूप छान सेवा झाली बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची, स्वामींची. माझं मंदिर बघून आणि माझं देवघर बघून बऱ्याच ताई सेवेत आल्या, जसे की समई असेल, गजांत लक्ष्मी असतील, मोतीशंख, चांदीचे हळदी कुंकवाचे करंडे, छोटे गजांत लक्ष्मी, चांदीचा दिवा, तुपाचे दिवे, शिंपलं माता लक्ष्मीला प्रिय, समुद्र मंत्रात एक रत्न आहे, त्यासोबत बघू शकता ह्या मार्बलच्या गजांत लक्ष्मी, शिवलिंग, दत्तगुरू, स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पा. त्यासोबत बघा आपल्याकडं कलश आहे, जो अष्टलक्ष्मी कलशाला जी कवड्याची माळ घातली ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करा आणि ताईवरती, ताईच्या बाळावरती तुमची कृपा अशीच राहू द्या. बरेच जण म्हणतात ताई तुम्हाला स्वामी फुलं देतात, आम्हाला का देत नाहीत? कारण कसं असतं माहिती आहे का, देवाशी आपली मनाची एकाग्रता खूप महत्त्वाची असते. जेव्हा तुम्ही मनापासून देवाची सेवा करता, मनापासून देवाला तुम्ही आठवता, तेव्हा देव तुमचा प्रत्येक शब्द, प्रत्येक गोष्ट तुमची अगदी मन लावून ऐकत असतो. तर स्वामी प्रत्येकावरती कृपा होण्यासाठी तुमची सेवा सर्वांकडून अशी छान घडो आणि तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळो, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा मेनू स्वयंपाकाचा भाकरी आहे, त्यासोबत बघा अक्का मसूर आहे, तांदळाची भाजी आहे तांदळाची, आणि स्वामींना खूप छान असा नैवेद्य दाखवते. जे काही माझ्या घरामध्ये बनेल ते मी सगळ्या देवी देवतांना नैवेद्य दाखवत असते. त्यासोबत बघा सुंदर अशी कोल्हापूर महालक्ष्मी आहे. मंगळसूत्र तर माझ्यासाठी केलं होतं, पण आईची इच्छा ती सेवा करून घेतलीच तिने. तर प पितळेच्या गजांत लक्ष्मी बघा त्यांच्या मी समोर ठेवल्यात, कारण ते समुद्र मंत्रात एक रत्न आहे, मोतीशंख आहे, शिंपलंसुद्धा आहे. आता हे शिंपल्याची पूजा करतोय, जेव्हा आपल्या सेवेने उघडेल तेव्हा तो शिंपलं उघडेल, कारण असं शिंपलं ते पॅक आहे बरं का. तुम्ही काहीतरी वेगळं बघितलं असेल, कारण कसं आहे समुद्र मंत्रात एक रत्न आहे आणि माता लक्ष्मीला हे रत्न प्रिय आहे. त्यासोबत मोतीसुद्धा मी इथं मोत्याची सेवा केलेली आहे, मंत्रपुष्पांजली केली कोल्हापूर महालक्ष्मी आईची. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन रोज अकरा वेळा करा किंवा मंगळवार शुक्रवार करू शकता. ही विष्णुलक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. किती छान वाटतं. ही माता लक्ष्मीची मूर्ती नवरात्रासाठी भरपूर ताईंची बुकिंग होते, तुम्ही सुद्धा बुकिंग करा. दक्षिणावती शंख, निरांजन, त्यासोबत बघा चांदीचा हळदीकुंकू करंडा.
जे जे हवं त्यासाठी मेसेज करा. स्वामी ताईंचा नैवेद्य ग्रहण करा. मलाही आता नवरात्रीमुळं बघा भरपूर कामाचा लोड असतो. नवरात्रीमुळं बघा भरपूर साहित्य आणायला बाहेर जावं लागतं. तुम्ही जे साहित्य बघता ते काही इथंच मिळतं असं नाही, भरपूर राज्यातून ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. त्यामुळे बघा नवरात्रामध्ये कोणालाही भेटणं शक्य नाही आहे, कारण नवरात्र हा खूप बिझी लोडचं आमचं काम असतं. रात्ररात्रभर थांबून जागून आमची टीम हे कार्य करते आणि तुमच्या घरपोच तुम्हाला कुरिअर मिळतं. आज शेवटच लास्ट डेट आहे ऑनलाईन बुकिंगची, कारण नवरात्रासाठी जे जे पूजा असते, अखंड दिवा, कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्ती, स्वामींची मूर्ती, जे जे हवं त्यासाठी बघा तुम्ही स्वामी मूर्ती आर्ट चिंचवडच्या शॉपला व्हिजिट करून तुम्ही ऑर्डर करू शकता. पहिल्या दिवशी हवं असेल तर, जर नवरात्रीची ऑर्डर नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर स्वामी नैवेद्य ग्रहण करायला खूप आज वेळ लावतायत. स्वामी नैवेद्य ग्रहण करा. आणि बऱ्याच ताई विचारतात की स्वामींची सेवा कशी करावी ताई, स्वामींचा अभिषेक कसा करावा. तर मी थोडक्यात माहिती सांगते. स्वामींच्या अभिषेकासाठी बघा तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता, त्याच्यामध्ये पवित्र जल, गुलाबजल, गंगाजल मिक्स करू शकता. रोज अकरा चमचे स्वामींवरती श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही स्वामींचं जसं तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम जास्त असेल, दुःख जास्त असतील तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत करत स्वामींचा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर स्वामींना गंध लावा. पिवळं फूल आवडतंय, स्वामी किती गोड हसतायत बघा, दिसतायत का तुम्हाला? हे बघा नेहमीच मला हसताना दिसतात. आणि बाप्पा बघा एक हराळी आणि जास्वंदाचं फूल बाप्पांना प्रिय आहे. दत्तगुरू निगेटिव्हिटी, भूतबाधा किंवा तुमच्या आयुष्यामध्ये खूप नकारात्मकता असेल तर ते दूर करतात. त्यांचासुद्धा अभिषेक प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. तर स्वामींचा सुद्धा अभिषेक अशा प्रकारे करा. आणि हो, तुम्हाला जर आयुष्यामध्ये चांगली लाईफ, पैसा हवा असेल, धन दौलत हवं असेल तर तुमच्या देवघरामध्ये बघा पिवळी फुलं ठेवा, कारण पिवळी फुलं जी आहे तो सक्सेस पण देतो आणि पैसा अट्रॅक्ट करत असतो आणि पैसा देतो. त्यामुळे बघा पिवळे वस्त्र देवघरात, पिवळे फुलं शक्यतो जास्त ठेवा. त्याचबरोबर मेन एंट्रन्सला सुद्धा पिवळ्या फुलाची एखादी उरुळी भरून ठेवा, पाणी टाका त्याच्यामध्ये, एक पाच सहा फुलं पिवळी टाका. तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला चालला, एखादा इंटरव्ह्यू असेल किंवा एखादी चांगली डील करायला चालला असाल तर तुम्ही पिवळ्या कलरचं साडी, ड्रेस, शर्ट असं वस्त्र घाला. पिवळा कलर हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये सक्सेस, यश भरभरून देतो. त्यामुळे पिवळ्या फुलाचं किंवा पिवळ्या रंगाचं फार महत्त्व आहे बरं का. आणि निगेटिव्हिटीसुद्धा पिवळा रंग तुमच्यापासून दूर ठेवतो, त्यामुळे पिवळा कलर हा शुभ आहे. तुम्हीसुद्धा पिवळ्या कलरचे वस्त्र किंवा पिवळ्या कलरचे साडी तुम्ही घालू शकता. आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र म्हण जमतो तो तुम्ही म्हणू शकता. कारण श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची इच्छा होती, मी कितीही नाही म्हटलं तरी त्या माझ्या देवघरामध्ये विराजमान झाल्याच, कारण त्या त्यांची सेवा करून घेतायत. कारण कसं असतं माहिती आहे का, देवाची इच्छा असेल ना तर आपण अडवू शकत नाही. बरेच लोक म्हणतात की ताई तुमच्या देवघरामध्ये विष्णू लक्ष्मी पण आहे, हे बघा विष्णू लक्ष्मी आहे तुमच्या देवघरामध्ये बघा दुसरी बसलेली कमळातील लक्ष्मी मार्बलची आहे, तुळजाभवानी आहे, तरी तुम्ही कोल्हापूर महालक्ष्मीची पूजा का करता? तर बघा, कोल्हापूर महालक्ष्मीचं स्थान वेगळं आहे, विष्णू लक्ष्मी हे वेगळे आहेत आणि त्याचबरोबर लक्ष्मी माता हिचं स्थान वेगळं आहे. कमळातील लक्ष्मी जी आहे ती बसलेल्या स्वरूपात आहे, विष्णू लक्ष्मी जे आहे ते लक्ष्मी विष्णूंसोबत आहे, सौम्य रूपात आहे आणि मूळ स्वरूप कोल्हापूर लक्ष्मीचं म्हणजे मूळ रूपात अशी माता लक्ष्मी आहे, कारण ती मला प्रसन्न झालेली आहे. त्याच्यामुळे बघा त्यांची सेवा माझ्याकडून खूप घडली. ज्या ज्या घरामध्ये आज माझ्याकडून कुंचन सेवा गेली आहे ते ते सगळेजण बघा सेवा करतात आणि शेवटी म्हणतात धन्यवाद शीतलताईंमुळे ही सेवा करण्याचं भाग्य मिळालं किंवा शीतलताईंमुळे ही सेवा घडली. त्यामुळे तिच्यापर्यंत ही सेवा हजारो लोकांनी आज किती बघा इन्स्टाला पेज आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्याच्यावर तुम्ही भरपूर ताईंचे अनुभव रिव्ह्यू बघा. स्वामी मूर्ती आर्ट म्हणून इन्स्टाला माझं पेज आहे, त्याला फॉलो करा. त्याचबरोबर बघा स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली गुगलची ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला पूजा साहित्य आपल्याकडून अगदी परचेस करता येईल. तर अनुभव खूप आहे त्या कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या सेवेची. सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी आणली. भले ती सेवा साऊथची असली तर त्यांच्या पद्धतीने मी सेवा नाही करत, कारण त्याच्यामध्ये चांदी किंवा भरपूर गोष्टी मी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या किंवा चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता बघा चांदीचं कमळाचं फूल आपण माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये ठेवतो, जास्वंद गणपती बाप्पाला प्रिय आहे आणि पारिजातक विष्णू भगवानांना. तर बघा मी सुद्धा ही चांदीची फुलं माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये स्वामी नैवेद्य ग्रहण केला. हे बघा फुल पडलं. स्वामी तुमचे खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. तर बघा सुंदर अशी चांदी ताईंच्या ताटामध्ये स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. हे बघा इथं असं साईडला स्वामींचं फुल पडलंय. स्वामी मनापासून धन्यवाद. तर खूप छान ताट ताईंनी दिले, मला खूप आवडलं बरं का, खूप सुंदर आहे ताई, मनापासून धन्यवाद आणि मनापासून तुमचे आभार. आणि ताईंच्या बाळाला चांगलं आयुष्य आरोग्य मिळो ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि ताईंच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर चांदीची फुलं बघा, एक कमळ आहे आणि एक पारिजातक आहे, कारण माता लक्ष्मीचं कमळ प्रिय, पारिजातक विष्णूंना प्रिय आहे. आणि मी जी अगरबत्ती लावते, आज सोमवार असल्यामुळे बघा मी रुद्राक्ष अगरबत्ती लावलेली आहे. मंगळवारच्या दिवशी मी गुलाबाची अगरबत्ती लावते शुक्रवारी. तर बघा ही दीड तास चालते, फक्त मी सिंगल स्टिक लावली, बघू शकता. स्वामी मूर्ती डॉट कॉम मेसेज खूप आहेत, रिप्लाय तुम्हाला वेळाने मिळेल, कारण पाच हजार मेसेजेस सेकंदाला मेसेजेस शंभर दोनशे दोनशे वाढतात, त्यामुळे मेसेजला तुम्हाला रिप्लायला वेळ लागेल, कारण सणामध्ये नवरा रात्रीमध्ये ऑर्डरचा लोड जास्त असतो. पण स्वामी मूर्ती डॉट कॉम ह्या वेबसाईटवरती तुम्ही ही अगरबत्ती अगदी परचेस करू शकता. सोमवारची लावते कारण वातावरण असं प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं आणि खूप छान वाटतं बरं का. त्यामुळं आज बघा सोमवार आहे, आजची पूजा कशी झाली. हे गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जे की मार्बलमध्ये आहेत, पितळेमध्ये पण मिळतील. जे जे तुम्हाला पूजा साहित्य हवं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमी दाखवते. हे निरांजन आपल्याकडे जोडी मिळतं, सिंगलसुद्धा मिळते. तसंच बघा आपल्याकडं कासव, आता हा अंक असणारा कासव बऱ्याच ताईंनी मागितला, तर हा अंक असणारा कासवसुद्धा अवेलेबल आहे डिशसोबत.
त्यासोबत बघा माता लक्ष्मी कोल्हापूर मूळ स्वरूप महालक्ष्मी आईची जी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये मूर्ती बघताय, स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. तर बघा काही नाही केलं तर कमेंट नक्की करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा स्वामींचं दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं, कमेंट छानशी करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा स्वामी मूर्ती आर्ट आपलं यूट्यूब चॅनेल आहे, त्याला सबस्क्राईब करा, swamimay life shital, आणि इन्स्टाला आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्यालासुद्धा तुम्ही फॉलो करा. आणि तुम्ही सुद्धा छान छान पूजा साहित्य घेण्यासाठी आमच्या शॉपला व्हिजिट द्या, कारण तुम्हाला रिप्लाय मिळायला वेळ का लागणार आहे, कारण नवरात्रीची ऑर्डर खूप असतात, वेळेवरती मिळाल्या तर ठीक, नाहीतर मग तुम्हाची सुद्धा चिडचिड होते की आम्ही पेमेंट केला तर ऑर्डर आली नाही आहे, कारण कुरिअर आमच्या हातामध्ये नसतं. त्यामुळे ऑनलाईनची ऑर्डर आजची डेट सोमवार लास्ट डेट आहे ऑनलाईन, त्याच्यानंतर तुम्ही शॉपला येऊ शकता, कारण नवरात्री दिवशी हवं असेल त्यांच्यासाठी सांगते. जर ज्या लोकांना नवरात्रीमध्ये कधी मिळू दे साहित्य असं वाटतं त्यांनी ऑर्डर केली तरी चालते. कुंचन सेवा, त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन, कवड्याची माळ, अष्टलक्ष्मी कलश, त्यासोबत बघा देवीच्या लक्ष्मीची मूर्ती, विष्णू लक्ष्मी, सगळ्या मूर्त्या वगैरे घ्यायच्या असतील, अगरबत्ती. आता तुपाचा दिवा जो बघताय एक तास दहा मिनटं बरोबर चालतो आहे बघा, इथं पण आहे. आणि तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी किंवा लक्ष्मी माता प्रसन्न होते, त्यांना आवडतो, तो प्रिय आहे. तर असा आजचा असा आजचा व्हिडिओ होता. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.